एकुरग्याच्या ग्रामस्थांची मागणी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेला आठवीच्या वर्गाची परवानगी देण्यात यावी असं त्यांनी आम्हाला निवेदन दिलेलं होतं आणि त्या मागणीसाठी आज ते विद्यार्थी आणि पालक या ठिकाणी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनासमोर सकाळी 12 वाजल्यापासून बसलेले होते. आठवीच्या वर्गाला मान्य देण्याबाबत शासनाचे काही निकष आहेत. त्याच्यामध्ये पहिली अट अशी आहे की आठवीच्या वर्गाची पटसंख्या ही 35 असली पाहिजे आणि 3 किलोमीटरच्या आत दुसरा वर्ग जर असला तर त्या वर्गाला मान्यता देता येत नाही. या बाबीचा विचार करून आणि पालकांचं आग्रह आणि विद्यार्थ्याचं शैक्षणिक हित लक्षात घेता माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी 15 मार्च 2024च्या शासन निर्णयाच्या निकषांची पूर्तता करण्याच्या अटीन राहून इयत्ता आठवीच्या वर्गाला मान्यता दिलेली आहे.
काय मागणी आहे सांगा थोडक्यात.
आमच्या गावात जी जिल्हा परिषद शाळा आहे त्या जिल्हा परिषद शाळेच्या आम्ही इयत्ता आठवी वर्गाच्या मागणीसाठी इथं थांबलो, कारण मुरुडला पारुनगरला एक जिल्हा परिषदची शाळा आहे. मग तिथं गेल्या वर्षी आठवीच्या वर्गाची मान्यता दिली आहे. मग त्याच मान्यतेच्या धर्तीच्या आधारावर आम्ही आमच्या गावातही आठवीचा वर्ग ची मागणी करत आहोत. त्याच्यामुळे आज आम्ही आंदोलन चालू केलं. गेले 3 ते 4 महिने आम्ही आठवीच्या वर्गाचा पाठपुरावा केलेला आहे. निवेदन दिलेत आणि GR दिले त्यांना. ज्या काय कायदेशीर बाबी आहेत त्या सर्व बाबींची आम्ही पूर्तता केली आहे. त्याच्यानंतरही आम्हाला काही आश्वासक मिळालं नाही.
सकाळपासून बसलेला आहात, काय म्हणते?
सकाळपासून बसलो आहेत म्हणजे इथं CO सकाळपासून नाहीत. आपले जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी जे आहेत सकाळपासून ते इथं आले नाहीत किंवा त्यांचे कोणी जे काही प्रतिनिधी आहेत त्यांची आमची काय सकारात्मक चर्चा झालेली नाही. आणि
खरं तर जिल्हा परिषदेचा वर्ग 7वी पर्यंतच असतात, तुम्ही 8वीचा वर्ग कसं मागताय?
कारण आम्हाला जिल्हा परिषद शाळा वाचवायची आहे ना. आमच्या गावातले पालक जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थी घालायला तयार आहेत आणि असाच एक आठवीचा वर्ग पारुनगर मुरुडला, मुरुड या ठिकाणी पारुनगरला एक शाळा जिल्हा परिषदची, तिथं एक आठवीचा वर्ग दिलेला आहे. त्या धर्तीवर आम्ही मागणी करत आहोत.
कवर बसणार आहोत आंदोलनाला?
आमची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत बसणार आहेत. आम्ही हातरायचं पांघरायचं जेवणाचं सगळं घेऊन आलो सोबत आम्ही मुक्कामी.